किलो वेट गेन केलंय मॅडम? येस मॅम, एक मिनिट अनम्यूट करा, परिचय द्या पूर्ण.
येस, येतोय सर आवाज?
येस मॅम, येतोय येतोय.
माझे नाव सविता गोसावी, मी चांदवडीतून आहे सर. आणि या फॅमिलीत यायचं कारण म्हणजे माझ्यामध्ये इम्युनिटी पॉवर कमी होती सर, नेहमी आजारी पडायची. आणि त्याचं मेन कारण म्हणजे मी म्हणजे माझं वजन खूपच कमी होतं आणि मायग्रेनचा पण प्रॉब्लेम होता सर. आणि दुसरे डिसऑर्डर तर खूपच होते, गुडघेदुखी, कंबरदुखी, ते सगळंच दुखायचं सर रोज.
येस, किती वर्षापासून?
Yes sir.
किती वर्षापासून हे दुखणे होते तुम्हाला?
सर 4-5 वर्षापासून होते सर.
4-5 वर्षापासून औषध गोळ्या चालू होतं?
हो सर, नेहमी दवाखाना सलाईन चालूच असायचं सर. दवाखान्यात जाऊन कंटाळा यायचा. आणि या फॅमिलीमध्ये मला
बसलं परमनंट बसलं नाही मग हे सगळं दुखणं?
येस सर, काय?
परमनंट बसलं नाही हे दुखणं?
दवाखान्याने नाही बसलं सर, पण आपल्या गुड न्यूट्रिशननी या फॅमिलीमध्ये येऊन नक्कीच बसलं सर. पूर्णपणे बरी झालेली सर.
येस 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 yes. हे बघा, मॅडमचा जो रिझल्ट आलाय तो कसा आलाय मी सांगतो तुम्हाला. मॅडमला बरेचसे आता बघा वजन कमी होतं आणि वजन कमी असल्यामुळं स्वाभाविक आहे शरीरावरील स्नायू मसल्स कमी असले की तुम्हाला इम्युन पॉवर तुमची म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती तुमची वीक असते. कुठल्याही आजाराला लगेच बळी पडणं, शरीरामध्ये कमतरता येणं, मग त्या कमतरतेमुळं बॉडी पेन होणं असेल, हाडं दुखणं असतील, बिमार पडणं असेल, एनर्जी नसणं, ओके, उत्साह नसणं, हे सगळे प्रॉब्लेम तुम्हाला जर सॉल्व्ह करायचे असतील तर त्या शरीराची गरज पूर्ण करा. त्या शरीराची गरज आहे 114 घटकांची. त्यात तुमचे व्हायटॅमिन्स, मिनरल्स आले, protein, fat, fibre, carbohydrate, okay, ह्या सगळ्या गोष्टी, फायटोन्यूट्रिएंट्स आले त्यात. हे सर्व गोष्टी ज्या आहेत ही शरीराची गरज आहे. ओके, आणि ती जर कंप्लीट होत नसेल आपल्या जेवणातून, आजच्या या शब्दावर जोर देतोय का, कारण आताच्या जेवणातून आपल्या शरीराची गरज भागत नाही. ते पोषण, ते न्यूट्रिशियस व्हॅल्यू आताच्या जेवणात नाही. तुम्ही काहीही खा, पंचपक्वान्न जरी खाल्लं तरी त्यातून तुमच्या शरीराची गरज पूर्ण होत नाही. म्हणून आपल्याला ऍज अ सप्लिमेंट आपल्या शरीराची गरज पूर्ण करायला न्यूट्रिशन गरजेचे असतात. जसे आपण पिकांना खत देतो तसं, लिक्विड सोडतो पिकांना तसं. पिकांना काही गरज नाहीये ऍक्च्युली, मातीमधून सगळं मिळते, पण मातीमध्ये कस नाहीये, त्यामुळं पिकांना आपल्याला बाहेरून खतं द्यावे लागतात. अगदी तसंच माणसाच्या शरीराला जे जेवणातून मिळत नाहीये, जेवणात कस नाहीये, त्यामुळं त्याला बाहेरून देऊन आपल्याला ती झीज भरून काढायची आहे, जेणेकरून आपले सगळे आजार, सगळे दुखणे, आळस, कंटाळा, थकवा हे सगळं थांबेल. आणि हे थांबवायचं असेल तर तुम्हाला त्या पद्धतीने त्या शरीराची गरज ओळखून त्याला त्या पद्धतीचं तुम्हाला न्यूट्रिशन द्यावंच लागेल. आणि हे जगजाहीर आहे, हे आपल्या फॅमिलीमध्ये आज 4 वर्षापासून तेच चाललंय. जे लोक, जे गेस्ट इथे येतात, प्रॉपर करतात त्यांना रिझल्ट येतो, जे प्रॉपर करत नाही ते थकून निघून जातात. ओके.